आमची गाडी या की टोल प्लाझावर जशी चालली तर गपकन तो दंड्यावर तर गेला. आता दंड्यावर तर गेल्यावर आम्ही गपकन गाडी काढणार आहे ना भाऊ, तर आम्ही काढली. आम्हाला का माहीत का कोणाच्या टोल त्या फास्टॅगनं दंड्यावर तर गेला. आता तो दंड्यावर तर गेल्यावर आम्ही नागपूरला आलो. नागपूरला आल्यावर ह्या दंड्या काही वर तर गेला नाही. तर ह्या दंड्या वर गेला नाही तर ह्या पोरी म्हणते का सर तुम्हाला पैसे भरा लागते.
बघितला हा व्हिडिओ? या व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते आहेत कराळे मास्तर. आता कराळे मास्तर हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, कारण की ते त्यांच्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतायत आणि त्यांच्या बोली भाषेमुळं त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. पण मात्र कराळे मास्तर हे एका पक्षाची भूमिका मांडत असल्यामुळं किंवा एका पक्षाचे प्रवक्ते म्हणून ते एका स्टेजवर भाषणं देत असल्यामुळं कराळे मास्तरांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता अनेक जणांचा बदललेला आहे, कारण की त्यांनी आता राजकीय पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते एका राजकीय पक्षाची भाषा बोलू लागले आहेत, म्हणून काही जण कराळे मास्तरवर टीका देखील करू लागले आहेत. पण मात्र कराळे मास्तर सामाजिक विषयावर हात घालतात, सामाजिक विषयावर बोलतात, म्हणून काही जण अजूनही कराळे मास्तरचं समर्थन करतायत, त्यांचं बोलणं त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं वाटतं. आता कराळे मास्तर समृद्धी महामार्गावरून वर्ध्यावरून नागपूरला निघाले होते आणि वर्ध्यावरून नागपूरला निघाले असताना टोल नाक्यावर त्यांच्यासोबत काय घडलं त्यांचा हा पूर्ण व्हिडिओ पहा.
नमस्कार मी पोट्टो, हे समृद्धी एक्सप्रेस वे वरचा ह्या शेवटलं नागपूरचं टोक आहे जिथून आपण एक्झिट होतो आणि मग इकडं नागपूरकडं निघतो. तर इथं आम्ही वर्धेवरून आलो आणि वर्धेवरून आल्याच्या नंतर आमची गाडी या की टोल प्लाझावर जशी चालली तर गपकन तो दंड्यावर तर गेला. आता दंड्यावर तर गेल्यावर आम्ही गपकन गाडी काढणार आहे ना भाऊ, तर आम्ही काढली. आम्हाला का माहीत का कोणाच्या टोल त्या फास्टॅगनं दंड्यावर तर गेला. आता तो दंड्यावर तर गेल्यावर आम्ही नागपूरला आलो. नागपूरला आल्यावर ह्या दंड्या काही वर तर गेला नाही. तर ह्या दंड्या वर गेला नाही तर ह्या पोरी म्हणते का सर तुम्हाला पैसे भरा लागते. आता बिचाऱ्या त्या पोरी पैसे भरा म्हणते, तर म्या म्हणलं साठशे एकशे वीस भरा लागल. साठच आहे का? ऐंशी, ऐंशीचे एकशे साठ भरा लागल, डबल पैसे भरा लागते कॅश मध्ये. ठीक आहे, दोनशे चाळीस पडते म्हणते कॅश मध्ये. मग आता मला काय म्हणायचं आहे, आता आम्ही ते डबल पैसे भरते म्हणून पडलं नाही, तर म्हणे ते आता जर मी दंड्या उचलला तर तुमचे पैसे मुंबई पासून कटते म्हणते. आता मला सांगा, मुंबई पासून पैसे कटन म्हणजे मी चढलो वर्धेवरून, ठीक आहे, गलती यायच्या सॉफ्टवेअरची का यायनं दुसऱ्याच्या, ठीक आहे, दुसऱ्या यायनं दुसऱ्याच्या गाडीच्या ठीक आहे फास्टॅग हे केला, कॅप्चर केला आणि आमचा दंड्या उचलला. याच्यात आमची का गलती आहे? आमची गाडी चालली, आम्ही इथून इथं आलो, इथं आल्यावर मुंबई पासून पैसे कटते, हा M S I D C चा रूल आहे आणि एम एस I D च्या रूल नुसार मुंबई.
पासून पैसे कटले आणि मला मेसेज येते तीन दिवसानं. म्हणजे एखाद्या घंट्याचे पैसे कटले जरी तर तो तीन दिवसानं कायले मराले पाहत जाते. ठीक आहे, चौदाशे रुपये कटते मुंबई पासून. ठीक आहे, आता हे इथं आल्यावर माया गाडीचा ह्या धिंगाणा झाल्यावर मला कळलं. M S I D C ले विनंती करतो महाराष्ट्र शासनाले का ह्या नियम बदलवा. ठीक आहे, आणि पुन्हा पुन्हा ते असं म्हणते का जर तुम्ही, ठीक आहे, पावती जरी घेतली असती तरी फास्टॅगनं जर तिनं कापली असते तर मुंबईपासूनच पैसे कटले असते चौदाशे रुपये. ठीक आहे, मग तुम्हाला कंप्लेंट करायला लागली असती आणि मग वापस आले असते. कोण घंट्या इथं कंप्लेंट करायला जाते? माझ्या शासनाला विनंती आहे का हे लोकायले लुबाडणं बंद करा M S I D C ला. का तुम्ही जर असं क्रॉस, ठीक आहे, क्रॉस जर झालं, ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याच्या फास्टॅगवर इकडला दंड्या उघडला तर हे तुमच्या सॉफ्टवेअरची गलती आहे. तुम्ही त्या पोराले मॅन्युअली ऑर्डर द्या का या या नंबरची गाडी, ठीक आहे, चालली आहे पण हिचा फास्टॅग रीड नाही झाला आहे. ठीक आहे, आणि मग त्या पोरानं मॅन्युअली एंट्री केल्यावर मग तो जिथून उतरणार आहे तिथं आपोआप त्याचे तिथून तिथपर्यंत पैसे कटन. तुम्हाला सॉफ्टवेअर तसं बनवता नाही आलं, चोट्टेहून आमच्याकडून कायले पैसे घेऊन राहिले? हरामाचे पैसे आहे का आमचे, का झाडाला लागले आहे का सरकारले? ठीक आहे, आणि तीन दिवस आपले पैसे आमचे पैसे वापरते. तर शासनाला विनंती आहे का हे सॉफ्टवेअरमध्ये तुमच्या दुरुस्ती करा, मॅन्युअली पोट्याले तिथं बटन दाबाचे अधिकार द्या का या नंबरची गाडी क्रॉस, ठीक आहे, क्रॉस फास्टॅग रीड करून इथून गेली बा. तर म्हणून ठीक आहे, माय म्हणणं हे आहे का आमची जी गाडी आता इथून आली तर आमचे मुंबईपासून पैसे काढले, ठीक आहे, ते दुसऱ्याचा फास्टॅग रीड करून आमच्या इकडला दंडा ओपन केला. आम्हाला वाटलं का आमच्या फास्टॅग हे झाला बा, दंड्यावर तो झाल्यावर कोण थांबायला जाते, आम्ही फटकन निघालो. तर याच्यात शासनानं दुरुस्ती करावी. असेच तुमच्या सोबत झालं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्र शासनापर्यंत गेला पाहिजे. मी महाराष्ट्र शासनाला टॅग करणार आहे, सेंट्रल मिनिस्ट्रीला टॅग करणार आहे आणि ही अशी लोकांची लुबाडणूक यायनं थांबवली पाहिजे, एवढंच विनंती आहे. ठीक आहे, आणि माय पैसे लवकर लवकर वापस करा चोट्टे. ठीक आहे, हे अगाऊचे धंदे बंद करा आणि लोकांना लुबाडणं बंद करा. धन्यवाद.
ऐकलं कराळे मास्तर सोबत नेमकं काय घडलंय? आता एक गाडी पुढं जात होती, त्या गाडीमागं कराळे मास्तरांची गाडी होती. आता जो टोल नाक्यावर लावलेला जो दांडा असतो तो दांडा एक गाडी गेलं की वरी होतो आणि दुसरी गाडी आली की खाली होतो. पण मात्र जशी पहिली गाडी गेली आणि यांची गाडी मागून आली तो दांडा खाली झाला नाही आणि दांडा खाली न झाल्यामुळं यांनी सुद्धा त्याच्या पाठीमागून गाडी काढली आणि यांची गाडीनं त्या टोल नाक्यावर एंट्रीच केली नाही. ती डायरेक्ट गाडी वर्ध्यावरून सुसाट नागपूरच्या दिशेनं निघाली. आता गाडी सुसाट निघाल्यानंतर जेव्हा ते नागपूरच्या एक्झिट पॉईंटवर उतरले समृद्धीच्या खाली, तेव्हा मात्र टोल नाक्यावर त्यांची एंट्री झाली नाही.
मग यांनी नेमकी एंट्री कुठून केली, काय केली याची जेव्हा तपासणी झाली तेव्हा कराळे मास्तरच्या गाडीची एंट्री समृद्धी महामार्गावरच्या टोल नाक्यावर नव्हती. मग एंट्री नसल्यामुळं त्यांचा जो टोल नाक्याचा फाईन आहे तो त्यांना थेट मुंबई ते नागपूर इथपर्यंतचा टोल द्यावा लागला आणि त्या संबंधीचा त्यांना मॅसेज देखील आला. पण मग तो जो मॅसेज होता तो मॅसेज त्यांना तीन दिवसानंतर आला. असा प्रकार कराळे मास्तरसोबत समृद्धी महामार्गावर घडला. आता त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं अन्याय झाला आहे, काय झालं आहे आणि ते कशा पद्धतीनं समाजहिताचं काम करतायत हे कराळे मास्तरनी सोशल मीडियावर ठळकपणे सांगितलं. पण मात्र आपण या दुसऱ्या गोष्टींचा विचार केला तर जेव्हा कराळे मास्तरच्या गाडीचा टोल काटलाच नाही, जेव्हा दांडा खालीच झाला नाही, त्यांची गाडी तशीच निघून गेली, मग एक नागरिक म्हणून, एक टॅक्स पेयर म्हणून, एक आपण टॅक्स भरतो म्हणून स्वतः त्या ठिकाणी गाडी थांबवून आमच्या टोल नाक्याची पावती कटली नाही किंवा दांडा खाली झाला नाही, आमचा जो काही टोल आहे तो तुम्ही स्कॅन करून आमची गाडीचा टोल घ्या, अशी जर विनंती त्यांनी त्या टोल नाक्यावर केली असती किंवा फुकटच आपली गाडी जातीये तर जाऊ द्या म्हणून बळच घुसवली आणि तिकडं गेल्यानंतर कशा पद्धतीनं आपली चूक लपवण्यासाठी की तेच टोल नाका खाली झाला नाही म्हणजे ते दांडा खाली झाला नाही असा सांगण्याचा प्रयत्न तर कराळे मास्तर करत नाही येत ना, आणि समृद्धी महामार्गावर असणाऱ्या टोल नाक्याला फसवत तर नाही येत ना, असा देखील प्रश्न या ठिकाणी तयार होतो. आता एखाद्याच्या पाठीमागं आपली गाडी असली आणि ती गाडी जर भरकन त्या ठिकाणावर निघून गेली आणि आपणही त्याच्या पाठीमागं घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्या ठिकाणी तो टोल कटणार नाही किंवा तो लावलेला फास्टॅग आहे तो स्कॅन होणार नाही. पण मात्र टोल चुकवण्याच्या भानगडीमध्ये दुप्पट तिप्पट टोल त्यांना त्या ठिकाणी भरावा लागला म्हणून त्यांचा राग अनावर झाला, असा देखील प्रश्न काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून उचललेला आहे आणि कराळे मास्तरवर टीका देखील केलेली आहे. पण मात्र आता ज्या पद्धतीनं कराळे मास्तरसोबत समृद्धी महामार्गावर घडलंय ते योग्य घडलंय, अयोग्य घडलंय का असंच नेहमी त्या ठिकाणी घडतं, तुमच्यासोबत सुद्धा अशाच पद्धतीनं घडतंय का किंवा या अगोदर सुद्धा कुठं घडलेलं आहे का, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.